सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनल ऑनलाईन गाईडमध्ये. बघा, आता आपल्याला RTE 25% शाळेचं REGISTRATION करायचं आहे, तर ते कशा पद्धतीने करायचं ते आपण आता बघूया. तर इथे तुम्हाला RTE 25% ॲडमिशनला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने वेबसाईट ओपन होईल. जर ही अशी वेबसाईट ओपन नाही झाली तर एक ॲडव्हान्स म्हणून टॅब असते, त्या ॲडव्हान्स टॅबला क्लिक करायचं आणि प्रोसीड टू स्टुडंट.महाराष्ट्रला क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्हाला REGISTRATION कशा पद्धतीने करायचे ते सांगत आहे. इथे वर बघा ॲडमिन स्कूल लॉग इन आहे, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जिल्हा परिषद शाळा या RTE पोर्टलमध्ये येत नाही तरी सुद्धा आपल्याला REGISTRATION करायचं आहे. तर या ठिकाणी युजर ID आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा आहे आणि सुरुवातीला पासवर्ड तुम्हाला जो टाकायचा आहे तो सांगतोय, डिफॉल्ट पासवर्ड GUEST123, त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह @# त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे SS74AR आणि लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, लॉग इन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने बघा, please remember the change password. इथे ओल्ड पासवर्ड आहे तो ऑलरेडी आलेला असतो, त्याच्यामध्ये आपण काही गडबड करायची नाही. जर तुम्ही काही गडबड केली तर मग परत तो प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे परत मग तुम्हाला असं लॉग इन करावं लागेल GUEST123 उद्गारवाचक चिन्ह @ आणि नंतर इथे कॅप्चा टाकून तुम्हाला परत लॉग इन करावं लागेल. ठीक आहे, असं केल्याच्या नंतर हा कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे CFA9X2 आणि लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, ओके, इनव्हॅलिड म्हणत आहे, परत आपण ट्राय करूया. गेस्ट 123 उद्गारवाचक चिन्ह @ आणि हॅश, त्याच्यानंतर कॅप्चा. बघा, असं जर 2-3 वेळा झालं तर स्क्रीन रिलोड करणे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. कदाचित तो आता पण तसंच सांगेल बघा. तर अशा वेळेस स्क्रीन रिलोड, रिलोड म्हणजे स्क्रीन अशी खाली ओढणे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथे UDISE number टाकायचा आहे. त्याच्यानंतर डिफॉल्ट पासवर्ड GUEST123 उद्गारवाचक चिन्ह @ आणि हॅश. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे VDDEQA आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर इथे ओल्ड पासवर्ड ऑलरेडी आलेला आहे, तिथं काही बदल करायचा नाही. इथे नवीन पासवर्ड तुम्ही टाकायचा आहे. ठीक आहे, जे तुम्हाला पासवर्ड टाकायचा असेल तो पासवर्ड तुम्ही इथे 2 वेळा टाकायचा आहे.
आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. बघा, पासवर्ड अपडेट सक्सेसफुली झालाय. ओके म्हणायचं. ओके म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला नवीन पासवर्ड टाकून, जो नवीन तुम्ही पासवर्ड बनवलेला आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी मी नवीन पासवर्ड टाकतो. पासवर्ड नेहमी 8 अंकी असावा. ओके, त्याच्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. ओके, 7 आणि यू आणि लॉग इन. ठीक आहे, लॉग इन केल्याच्या नंतर नवीन पासवर्डने तुम्ही इथे सेव्ह झालेले आहात. ठीक आहे, इथे हेडमास्टरचं नाव आलेलं आहे, ते हेडमास्टरचं नाव तुम्हाला बदलायचं आहे. ठीक आहे, तुमचं जे नाव आहे ते तुम्ही इथे नवीन टाका. जी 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 माहिती तुम्हाला या ठिकाणी बदलायची आहे ती तुम्ही बदलून घ्या. ठीक आहे, सुरुवातीलाच ही माहिती बदलून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, ओके, त्याच्यानंतर शाळेचा email ID, okay, ZPPSKhursapar1@gmail.com. ठीक आहे, प्रिन्सिपलची जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. ही पासवर्ड रिसेटसाठी खूप गरजेची असते. तर या ठिकाणी आपण प्रिन्सिपलची जन्मतारीख टाकूया आणि इथे सेव्ह अँड प्रोसीड. ठीक आहे, एंटर मोबाईल नंबर म्हणत आहे, अल्टरनेट मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. ठीक आहे, आणि सेव्ह अँड प्रोसीड. बघा, save successfully, do you want to continue, okay म्हणा. ओके म्हटल्याच्या नंतर आता इथे ॲड्रेस तुमचा जो आहे तो ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. सेम ॲज स्कूल ॲड्रेस, तर येस म्हणायचं. इथे येसला क्लिक करा आणि सेव्ह अँड प्रोसीड. ठीक आहे, खाली बघा आपले पूर्व प्राथमिक वर्ग व प्राथमिक वर्ग 1 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहेत का, तर नाही. बघा तुमचं प्री प्रायमरी आणि प्रायमरी क्लासेस, तर सेव्ह अँड प्रोसीड करा. नंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्याच्या नंतर आता बघा इथे फर्स्ट स्टँडर्डला तुमच्या इथे एंट्री द्यायची आहे. School from fifth standard to the same संस्था, सेम कॅम्पस, तर इथे नो म्हणायचं. सेम आपल्या इथे पाचवीपर्यंत चौथीपर्यंतच आहे, तर चौथीपर्यंतच तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, आता प्रवेश स्तर वगैरे इथे फर्स्ट स्टँडर्ड आहे, अप टू क्लासेस फोर्थ आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला क्लास वाढवता येणार नाही. इथे save and proceed. Okay, save successfully झाल्याच्या नंतर या ठिकाणी वॅकन्सी, ठीक आहे, ॲव्हरेज वॅकन्सी आता या ठिकाणी दिली त्यांनी 8, टोटल 23. तुम्ही याच्यामध्ये बदल करू शकता की तुमच्या इथे वॅकन्सी वगैरे किती आहे ती.
ठीक आहे. नंतर तुम्हाला इथे फॉरवर्ड टू BEO करायचं आहे. एकदा का इथून फॉरवर्ड टू BEO केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही RTEचं REGISTRATION करा. इथे खात्री करूनच तुम्ही इथे क्लिक करायचं आणि नंतर फॉरवर्ड टू BEO असं करायचं आहे. ठीक आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अजून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे तो नक्की कळवा. धन्यवाद.